खरा मित्र. एका गावात राम व श्याम नावाचे दोन जिवलग मित्र राहत होते. एकदा ते दोघे दुसऱ्या गावात जायला निघाले. वाटेत त्यांना एक जंगल लागले. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसले. दोघेही खूपच घाबरले. श्याम पटकन धावत गेला आणि जवळच्याच एका झाडावर चढला. रामला झाडावर चढता येत नव्हते. पण त्याने प्रसंगावधान राखले. रानटी प्राणी मेलेल्या माणसांना इजा करत नाहीत असे त्याने ऐकले होते, म्हणून तो हालचाल न करता जमिनीवर पडून राहिला. त्याने आपले डोळे बंद केले आणि श्वास रोखून धरला. अस्वल रामजवळ आले आणि त्याचा चेहरा हुंगून बघितला. हा माणूस जिवंत नाही असे समजून त्याला काहीही इजा न करता अस्वल तिथून निघून गेले. अस्वल दूर निघून गेल्याची खात्री होताच झाडावर चढलेला श्याम खाली उतरला आणि रामजवळ गेला. त्याने रामला विचारले, त्या अस्वलाने तुझ्या कानात काय सांगितले? त्यावर राम श्यामला म्हणाला, अस्वलाने मला सांगितले की स्वार्थी मित्रांपासून दूर राहा. तात्पर्य, जो संकटात धावून येतो तोच खरा मित्र. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends and bye bye.